मी किती जास्तीत जास्त 10-12 मुलं असतात. यावेळेस आता मोठा बर्थडे करतोय तर खूप आहेत किड्स. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज video मी संध्याकाळी स्टार्ट करते आहे. आत्ता 3 नोव्हेंबरला शौर्यचा 5वा वाढदिवस झाला आणि त्या दिवशी मी थोडंफार फिल्म केलं होतं, पण असा काही वेगळा video बनवला नाही, कारण की लवकरच शौर्याची बर्थडे पार्टी आम्ही अरेंज केलेलीच आहे, म्हणजे ती पार्टी उद्याच आहे. आणि आत्ता माझी आणि चेतनची घाई गडबड चालू आहे, सगळ्या गोष्टी जागच्या जागी लावतोय, सगळा पार्टी सेटअप आणि आपल्या बॅकयार्डमध्ये पूर्ण पार्टीचा सेटअप आम्ही करणार आहोत. तर 3 नोव्हेंबरला शौर्याचा 5वा वाढदिवस होता आणि वी आर सो ग्रेटफुल की शौर्य आला आणि आमची फॅमिली एकदम कंप्लीट झाली. तर हा वाढदिवस जो आहे तो माइलस्टोन बर्थडे आहे. आत्तापर्यंत जे शौर्याचे बर्थडे केलेले आहेत ते आम्ही कुठेतरी फिरायला गेलो, त्यांना घेऊन कुठेतरी बाहेर गेलो किंवा घरच्या घरीच थोडासा बर्थडे सेलिब्रेट केला, असं झालेलं आहे. शौर्याची आत्तापर्यंत एकदा सुद्धा मोठी अशी बर्थडे पार्टी आम्हाला करता नाही आलेली. सो मी म्हणलं की 5वा वाढदिवस आहे, ही बर्थडे पार्टी तर एकदम जोरातच व्हायला हवी. सो खूप छान पार्टी ऑर्गनाईज केलेली आहे मी आणि चेतननी मिळून, आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच आहात. हा जो video आहे तो पार्टी प्रेपचा video आहे आणि ह्याच्यानंतर जो video येईल तर तो असणार आहे ॲक्च्युअल बर्थडे पार्टीचा video. पण पार्टी प्रेपमध्ये सुद्धा कितीतरी गोष्टी असतात ज्या तुम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहात. थोड्याफार गोष्टी मला फिल्म करायला जमल्या आहेत, थोड्या नाहीत, त्या मी आता तुम्हाला दाखवून देते की काय काय केलेलं आहे काय नाही. सनसेटचा टाईम आहे, गोल्डन आवर आहे, तर त्यामुळे लाईट एकदम छान पडतोय. तर चला, सकाळपासून आमच्या दोघांचं पण काम चालू होतं ऑफिसचं आणि मग त्यानंतर आता थोडंसं वेळ मिळालाय, तर दुपारी थोडासा वेळ लंच टाईममध्ये थोडंफार केलंय आणि आता संध्याकाळी परत आम्ही थोडं स्टार्ट केलंय. मुलांना स्कूलमधनं घेऊन यायचं आहे घरी.
बर्थडे पार्टीचा सेटअप, शौर्याची बर्थडे पार्टी आहे ना आता.
तर इथे मोठा हा टेंट लावलेला आहे, कारण की ऊन जास्त येतं नंतर नंतर. पार्टी उद्या आहे बाय the way, पण आजच आम्ही तयारी करून घेतोय. तर जोपर्यंत म्हणजे 11, 11:30 वाजेपर्यंत इकडे यायला लागेल सावली, नाही का?
हो, इथं येईल सावली.
आणि इकडच्या बाजूला एक दुसरा टेंट लावलेला आहे. तर आतापर्यंत आपलं असंच ठरलंय ना की ह्या बाजूला हे करायचं फूड वगैरे.
हा, इकडे फूड लावायचं, तिकडे बर्थडे डेकोरेशन आणि इकडे मग अजून 2 टेबल लावून इथे सगळे बसतील जेवायला.
हा.
Good, how are you? You can keep it here. Thank you.
So these are 25 chairs. Yeah. Okay. चला, टेबल चेअर आलेत.
तर सगळे जे गेस्ट असणार ते इथून आतमध्ये येणार. इकडे सोफा वगैरे ठेवलेला आहे आणि आम्ही दोघांनी, मी आणि चेतननी मिळून हे DIY track बनवलेला आहे. तर शौर्याची जी थीम आहे, बर्थडे थीम, तर ती असणार आहे रेस कार. तर त्यासाठी असा मी ट्रॅक बनवला आहे. तर हे असे फोम शीट्स आम्ही आणले होते आणि त्यानंतर व्हाईट पेपरनी मध्ये मध्ये इथे आम्ही डिवायडर केलेले आहेत आणि इथे स्टार्ट your engine असा बोर्ड आहे. नंतर ह्या गाड्या इथे स्टिक केलेल्या आहेत, शौर्याच्याच कार्स आहेत या. सो असा छान आम्ही ट्रॅक केलेला आहे. So party starts from here आणि सगळ्या मुलांना ह्याची खूप मजा वाटणार. त्यानंतर इथे आहे रेस डे हेडक्वार्टर्स. सो इथे आल्यावरती सगळेजण बघतील की काय आहे काय नाही. सो इथे आम्ही एक छोटासा कॉर्नर केलेला आहे, तो कशासाठी ते तुम्हाला नंतर कळेल. इथे मस्त ही अम्ब्रेला लावलेली आहे, दोन कॅनपीज लावलेल्या आहेत. ऊन असणार आहे, लंच टाइमला आम्ही पार्टी ठेवलेली आहे. सो थोडीशी सावली असावी म्हणून हे दोन असे मस्त मोठे मोठे कॅनपीज लावलेले आहेत. आणि थोडंफार डेकोरेशन इथे लिहिलेलं आहे पिट स्टॉप. <laughs> सगळं कारच्या थीमचं आहे, रेस कार. तर इथे आहे रेडी गो, या बाजूला राऊट 66. आणि इथे ना एक असा टेबल ठेवायचा आहे एल शेपमध्ये आणि तिथे फूड वगैरे आपण ठेवणार आहे. आणि तिथेच मागे इथे ह्या कार्स आणि असं हे बॅनर लावलेलं आहे छानपैकी. हे खूप छान झालं, मला खूप आवडलं. आणि इथे ना हे कार रेसिंग फ्लॅग्स पण लावलेले आहेत, ते मस्त वाऱ्यावरती डोलतायत. आता संध्याकाळची वेळ तर वारं भरपूर आहे. आणि जो ऍक्च्युअल आपल्याला सेटअप करायचा बर्थडेचा तो इथं करायचा आहे. तर कसं वाटतंय चेतन?
बेस्ट एकदम, मला तर खूप आवडलं. व्यवस्थित प्लेसिंग झालेली आहे, अरेंजमेंट मस्त होणार आहे.
आता फक्त खुर्च्या वगैरे ज्या आपण ऑर्डर केल्यात त्या लावून घ्यायच्या आणि मग ऑलमोस्ट डन.
येस, हो, मजा येईल. शौर्य एकदम खुश होणार सगळं बघून, नाही का?
हो, त्याला खूप मजा वाटणार आहे.
तू बाकी सेट.
असं ना?
कसं ठेवताय तुम्ही?
तेच आता विचार करतोय कसं ठेवायचं.
मला वाटतंय की असं ठेवायचं आणि ह्या बाजूला पण चेअर आणि ह्या बाजूला पण चेअर, असं काहीतरी आपल्याला करावं लागेल.
हा, बरोबर.
आणि इथे पण ग्रासमध्ये पण ठेवू शकतो.
इथे,
हवं तर ही चेअर आपण दुसरीकडे ठेवू शकतो एक.
हो इथे. ही दुसरीकडे ठेवू, इथे एक टेबल ठेवू.
हा, बरीच संध्याकाळ झाली आहे आणि थंडी पडायला लागली आहे, तरी सुद्धा आम्ही म्हणलं की पटपट हे करून घेऊया आणि मग पटकन आपल्याला जायला पण लागेल ना, ते बलून वगैरे आपल्याला करायचे.
हो हो, जाऊया लगेच. 5 मिनिटाचं, 5 मिनिट.
म्हणजे बलून मी ऑर्डर केलेत ऑनलाईन, कारण की स्पेसिफिक थीमनुसार हवेत म्हणून. पण ते जे फुगवायचे आहेत तर ते खूप मोठे बलून आलेत, तर ते घरात होणार नाही फुगवून, तर ते जायला लागेल दुसऱ्या एका मायकल्स नावाच्या स्टोअरमध्ये. आणि हे जे चेअर्स आणि टेबल्स आहेत तर ती इथे एक म्हणजे काय म्हणायचं, पार्टी रेंटल्स ना, पार्टी रेंटलचं कंपनी आहे, तर त्यांच्याकडून ऑर्डर केलेलं आहे हे सगळं.
5.
सो त्यांनी आता डिलिव्हर केलं आणि कार्यक्रम झाला की ते येऊन घेऊन जाणार. सो ते पण एकदम सोपं आहे आमच्यासाठी, हो ना. नाही तर लास्ट टाइम काय झालेलं, चेतन स्वतः पार्टी रेंटलच्या इकडे गेलेले, मग तुम्ही ते लोड करून घेऊन आलात.
हो हो, टू मच.
It was like too much. आणि घरी मुलं होते, सो मला तर काय हेल्प करायला जाता आलं नाही. बट this is good, यावेळेस तर चांगलं आहे, तो माणूसच येतोय.
हो, घेऊन जाणार आणि घेऊन जाणार, बेस्ट.
तर इथे भरपूर साऱ्या गोष्टी अजून माझ्या कंप्लीट व्हायच्या आहेत. हे बॅग्स वगैरे आहेत आणलेल्या रिटर्न गिफ्टच्या, त्या सगळ्या बनवायच्या आहेत. हे आहेत ते टेबल क्लॉथ आहेत, तर हे उद्या सकाळीच टेबलवरती घालणार आहे. आणि हे जे आहे ते सगळे ते बलून्स जे मी म्हणलं जे फुगवण्यासाठी आता त्या दुकानात जायचं आहे. हे जे आहे ते केक टॉपर आहे, केक उद्या सकाळी मिळणार आहे, तर हे त्याला लावायचं आहे. आणि जर कपकेक आणायचे झाले, अजून ठरवलं नाही आहे मी, पण जर कपकेक आणले तर हे कपकेकला पण लावण्यासाठी त्यांनी दिलंय. सो आता मुलं आली की मी त्यांना घेऊन हे बनवणार आहे सगळं, म्हणजे रिटर्न गिफ्टच्या बॅग्स. आणि रिटर्न गिफ्ट पण काय आणले ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. घरामध्ये थोडासा इकडे तिकडे पसारा दिसेल तुम्हाला, तेवढं <laughs> तुम्ही समजून घ्याल, कारण की पार्टीचीच तयारी करण्यामध्ये आम्ही खूप जास्त बिझी आहोत. जस्ट आम्ही आता इथे मायकल्स नावाच्या स्टोअरमध्ये आलो आहे, जिथे बलून असे इन्फ्लेट करून मिळतात. तर आम्हाला थीमनुसार पाहिजे होते, तर ते इथे मिळतीलच ह्याची काही गॅरंटी नव्हती. सो मी घरातनंच म्हणजे ऑनलाईन ऑर्डर केलेले आणि घेऊन आले इथे आणि त्यांच्याकडनं इन्फ्लेट करून घेते. सो आता ऑलमोस्ट रेडी होत आहेत आणि आम्हाला थोडेसे टेबल क्लॉथ बघायचे आहेत. सो हे झाल्यावर आम्ही टेबल क्लॉथ बघणार आहे आणि मग बलून घेऊन घरीच जायचं ना.
हो.
मग घरी भरपूर काम आहे. एक तर आम्हाला ते बलून आर्च वगैरे ते सगळं बनवायचं आहे आणि दुसरं म्हणजे रिटर्न गिफ्ट्स आहेत ते पण सेट करायचे आहेत. सो तसं तुमच्याबरोबर शेअर करेनच मी. पण इथे पण खूप व्हरायटी आहे. हे बघा, अगदी हे डायनोपासनं, हे ब्लूईपासनं, हे पॉ पेट्रोल, बार्बी डॉल सगळे आहेत, भरपूर वेगवेगळ्या टाईपचे.
हो ना, हे सगळे बलून आहेत.
वरती बघा ब्लूई बलून. सो आता झालं आमचं ऑलमोस्ट. आम्ही आता तेच टेबल क्लॉथ बघू आणि मग घरी जाऊ. आणि एकदा का बंच रेडी झाला की ते पण तुमच्यावर शेअर करते. तर हे मस्त बलून्स आता घेतलेले आहेत त्यांच्याकडं फुगवून आणि आता जायचंय. आता हे कारमध्ये व्यवस्थित ठेवायला पाहिजे, तिकडे तिकडे लागले तर फुटायची शक्यता आहे. आणि शौर्यच्या हातामध्ये हे काय काय आहे, टेबल क्लॉथ वगैरे. आणि मुलांना शाळेतून डायरेक्ट आणलं, आता त्यांना खायला दिलं, मी गाडीतच घेऊन आले होते. सो ते खाल्लं त्यांनी, पण ड्रेस वगैरे सगळं चेंज करायचं आता घरी जाऊन, जेवण वगैरे सगळं. सो let's go home. आणि अजून बाकीच्या गोष्टी तर आहेतच. <laughs>
You should give that to me to carry.
आणि आता जर का असे सोडले तर ह्याला इथे वेट आहे, पण तरी सुद्धा रिस्क आहे, वरती उडून जाऊ शकतात ना.
हो, गेले तर
They could even do it right now. They could untie them.
या तुमची मदतच लागेल तू. ओ नो नो, पहिले एक एक बलून आतमध्ये असं घालावं लागेल ना कारमध्ये.
हा, असं असं ढकलावं लागेल.
शौर्य सरक बाळा,
We need a jacket something.
या लास्ट टाइम आपण जॅकेट काहीतरी
सोडला मी आता.
काही आहे का ठेवायला?
Nothing.
नको जास्त काय यांच्या दप्तर वगैरे. हा एक होता टेबल क्लॉथ. हा बसलाय आता, आता बटन दाबते.
बसलाय.
मायकल्स मधून आम्ही घरी आलो आणि जस्ट जेवण वगैरे झालं आणि आता परत हे सगळं बनवण्यासाठी बसलो आहोत. तर पहिल्यांदा तर रिटर्न गिफ्ट बनवायचे आहेत. सो हे असे रेड कलरचे बॅग्स आणलेले आहेत. हा स्पोर्ट्स कार थीम आहे, तर सगळं रेड ब्लॅक रेड ब्लॅकच कॉम्बिनेशन आहे मोस्टली. सो या रेड कलरचे मी बॅग्स आणलेले आहेत आणि हे ना मी कस्टमाइज स्टिकर्स ऑर्डर केले होते ऑनलाईन. तर हे असे आहेत. ह्याच्यावरती लिहिलेलं आहे की thank you for racing by Shaurya's 5th birthday. So शौर्यचं नाव आहे इथे आणि thank you note असं काइंड ऑफ. तर आता ह्याच्यावरती आम्ही एक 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 स्टिक करणार आहे. दोन्ही साईडला मोस्टली स्टिक करायचा प्लॅन आहे, बट त्याच्या आधी मला काउंट करावं लागेल. 19 बॅग्स बनवायच्या आहेत मला, कारण की 19 किड्स येणार आहेत. चेतन पण इथे बसलेत मला हेल्प करण्यासाठी. आणि हे असे गेम्स आणलेले आहेत लहान मुलांना. बॅट आणि बॉल आहे त्यालाच अटॅच, तर त्यांनी असं खेळता येतं आणि बॉल इकडे तिकडे जात नाही बेसिकली. सो वेगवेगळ्या टाईपचे आणलेत. काही कार्सवाले आहेत, काही स्पायडरमॅनवाले आहेत, काही हॅलो किटीचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे पण आहे, प्रत्येक बॅगमध्ये मी हे पण देणार आहे. Heat and fuse melty beads म्हणून एक प्रकार असतो, तर ते आहे. तर हे असं डिझाईन बनवायचं आणि त्यानंतर ओव्हनमध्ये तुम्ही ते ठेवलं किंवा मायक्रोवेव्हमध्ये, तर असं डिझाईन बनेल त्याचं.
आणि असे हे बीड्स ह्यांनी दिलेले आहेत, मागच्या बाजूला दिसत आहेत. सो असं आहे. सो प्रत्येक बॅगमध्ये एक हे आणि एक हे असं देणार आहे मी. चल आता चालू करतो. अजूनही बलूनचं वगैरे पण करायचंय, भरपूर काम आहे समहाव. आणि माझं डोकं खूप दुखायला लागलंय, काय माहिती काय, खूपच डोकं दुखतं. सो पटापट आता काम करून घ्या. म्हणून मी काय केलं की केस वगैरे पण बांधले नाहीत, असेच मोकळे सोडलेत, कारण की डोकं दुखतंय. चला आता मी सगळ्या बॅग्स बनवून घेते आणि एकदा का बॅग सगळ्या बनल्या की मग तुमच्याबरोबर शेअर करते की कशा बनल्या आहेत त्या. आणि सकाळी सकाळीच आहे 11 वाजता, तर त्यामुळे सकाळी पण फारसा वेळ मिळत नाही, कारण की परत मुलांचं आवरायचं, आपलं आवरायचं, थोडंसं बाहेर आणि काय राहायला असेल ते टेबल क्लॉथ वगैरे ते सगळ्या गोष्टी. सो जेवढं आता पॉसिबल होईल ना तेवढं रात्रीच सगळं कम्प्लीट करून ठेवायचं, नाही का चेतन?
हो, हे गिफ्ट बॅग, बलून ते सगळं रात्रीच करायला पाहिजे, म्हणजे फक्त बाहेर ते जस्ट ठेवून द्यायचं.
हां हां, सगळ्या गुडी बॅग्स रेडी करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या मी मोठ्या बॉक्समध्ये ठेवून देणार आहे, कारण की पार्टीच्या एकदम शेवटी घरी जाणार सगळे, तर त्यावेळेस द्यायचं आहे. मला नाही वाटत त्याच्यात मावेल.
एवढा मोठा बॉक्स आहे तरी नाही मावणार.
बघा ना, हे एवढे तर हे झाले आणि अजून इथे आहेत हे शिल्लक.
हा, नाही नको, मग दुसरा बॉक्स शोधावा लागेल. वाईड पाहिजे आपल्याला ना.
जरा जास्त आहेत ना बॅग्स.
हम्म.
नेहमी किती जास्तीत जास्त 10-12 मुलं असतात, यावेळेस आता मोठा बर्थडे करतोय तर खूप आहेत किड्स. ही बलून आर्च बनवली आहे, तरी पण अजूनही इथून साईडून अजूनही बांधून घ्यायची आहे, पण अशी दिसते ही बलून आर्च. आणि उद्या ही बाहेर नेता आली पाहिजे फक्त दरवाज्यातनं, तोच एक आहे गोष्ट.
Huh?
नाहीतर मग गराजमधनं बाहेर नेऊन मग अशी मागून बाहेर नेऊन असं न्यायला लागेल.
हा,
Also me Taking a video.
शौर्य पण video घेतोय आणि मुलांना आता झोपवायचं. ऍक्च्युली त्यांची झोपायची वेळ होऊन गेली आहे, पण आम्ही हेच करत बसलो होतो, मी आणि चेतन. आता ऑलमोस्ट डन आहे. आता वाजले आहेत 9:30 आणि जस्ट आमचं हे बनवून झालेलं आहे आणि ठीकठाक झालंय, मी म्हणेन चांगलं झालंय. आता उद्या जेव्हा बाहेर लावू तेव्हा अजूनही कळेल की काय अजूनही काय ॲड करायला लागेल का काय, तर ते बघूया उद्या सकाळी. पण उद्या सकाळपासून मी नवीन व्लॉग फिल्म करणार आहे, जो की असणार आहे शौर्यच्या बर्थडे पार्टीचा. तर त्यावेळेस काय काय मजा मस्ती असणार आहे, कोण कोण बर्थडेला येणार आहे, मेनूमध्ये काय असणार आहे, केक कसा आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांचे लुक, ड्रेसिंग ह्या सगळ्या गोष्टी पण बघायला मिळतील. सो पुढचा video बघायला अजिबात विसरू नका. पण आजचा video जर का तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.